माझा आवडता खेळ क्रिकेट. खेळ हा मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो केवळ मनोरंजनाचे साधन नाही, तर शारीरिक आणि मानसिक विकासासाठीही महत्त्वाचा असतो. प्रत्येकाला काही ना काही खेळ आवडतो. मला सर्व खेळांमध्ये क्रिकेट हा खेळ सर्वाधिक आवडतो. क्रिकेट हा जागतिक स्तरावर लोकप्रिय खेळ असून तो भारतात विशेषतः खूप प्रसिद्ध आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, गावांपासून शहरांपर्यंत, गल्लीपासून आंतरराष्ट्रीय स्टेडियमपर्यंत क्रिकेटचे वेड प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. क्रिकेटचा इतिहास. क्रिकेट हा खेळ सर्वप्रथम इंग्लंडमध्ये 16व्या शतकात सुरू झाला. इंग्लंडच्या ग्रामीण भागातील लोक लाकडी काठ्या आणि चेंडूच्या सहाय्याने हा खेळ खेळत असत. त्यानंतर हळूहळू हा खेळ विकसित होत गेला आणि 18व्या शतकात अधिक लोकप्रिय झाला. 1877 साली पहिली अधिकृत कसोटी टेस्ट मॅच इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळली गेली. त्यानंतर क्रिकेटमध्ये अनेक बदल होत गेले आणि एकदिवसीय तसेच T20 स्वरूपातील सामने लोकप्रिय होऊ लागले. भारतात क्रिकेट ब्रिटिशांच्या काळात आले. 1932 मध्ये भारताने पहिला आंतरराष्ट्रीय कसोटी सामना खेळला. त्यानंतर 1983 मध्ये भारताने पहिल्यांदा विश्वचषक जिंकला आणि क्रिकेट हा खेळ भारतीयांच्या हृदयाजवळचा बनला. आज भारतात क्रिकेट हा केवळ एक खेळ नसून एक प्रकारचे श्रद्धास्थान आहे. क्रिकेटचे स्वरूप आणि नियम. क्रिकेट हा एक संघ खेळ आहे. प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. हा खेळ मैदानावर खेळला जातो आणि त्यात बॅट, चेंडू आणि विकेट्सचा उपयोग होतो. क्रिकेटचे तीन मुख्य प्रकार आहेत. 1. कसोटी क्रिकेट, टेस्ट क्रिकेट, 5 दिवस चालणारा सामना, यामध्ये प्रत्येक संघ दोन डाव खेळतो. 2. एकदिवसीय क्रिकेट, वन डे इंटरनॅशनल ODI, 50 षटकांचा सामना, एक दिवशी संपणारा खेळ. 3. T20 cricket, T20 cricket, 20 षटकांचा सामना, सर्वात वेगवान आणि रोमांचक स्वरूप. क्रिकेटमध्ये दोन संघ असतात, एक फलंदाजी, बॅटिंग करतो आणि दुसरा गोलंदाजी, बॉलिंग व क्षेत्ररक्षण, फील्डिंग करतो. चेंडू टोलवून धावा, रन्स करणे आणि प्रतिस्पर्धी संघाला कमी धावांवर रोखणे हा खेळाचा मुख्य उद्देश असतो. क्रिकेटमधील महत्त्वाचे खेळाडू आणि त्यांचा प्रभाव.
क्रिकेटमध्ये अनेक दिग्गज खेळाडूंनी आपल्या खेळाने इतिहास घडवला आहे. सचिन तेंडुलकर याला क्रिकेटचा देव असे म्हटले जाते. त्याने आपल्या उत्कृष्ट फलंदाजीने भारताचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले. महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वाखाली भारताने 2007मध्ये T20 विश्वचषक आणि 2011मध्ये एकदिवसीय विश्वचषक जिंकला. विराट कोहली, रोहित शर्मा, यजुवेंद्र चहल, बुमराह हे आजच्या काळातील उत्कृष्ट खेळाडू आहेत. क्रिकेटमुळे खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळते. तसेच तरुणांना प्रेरणा मिळते की मेहनतीने आणि चिकाटीने कोणत्याही क्षेत्रात यश संपादन करता येते. माझा क्रिकेटप्रेम आणि क्रिकेटशी असलेला संबंध. लहानपणापासून मला क्रिकेट खेळायला आणि पाहायला खूप आवडते. मी शाळेत असताना क्रिकेट स्पर्धांमध्ये भाग घेत असे. बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही मला आवडते. सुट्टीच्या दिवशी मित्रांसोबत गल्ली क्रिकेट खेळणे ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट असते. मी भारतीय क्रिकेट संघाचे सामने आवर्जून पाहतो. क्रिकेट खेळताना संघभावना, संयम, मेहनत आणि रणनीती यांचे महत्त्व कळते. या खेळाने मला आत्मविश्वास, चिकाटी आणि कधीही हार न मानण्याचा गुण शिकवला आहे. क्रिकेटमुळे मिळणारे फायदे. क्रिकेट खेळण्यामुळे अनेक फायदे होतात. 1. शारीरिक आरोग्य सुधारते. क्रिकेट खेळताना धावणे, झेपावणे, वेगाने हालचाल करणे लागते, त्यामुळे शरीर तंदुरुस्त राहते. 2. मानसिक ताण कमी होतो. क्रिकेट खेळल्याने आनंद मिळतो आणि मन प्रसन्न राहते. 3. संघभावना वाढते. हा संघाने खेळला जाणारा खेळ असल्याने टीमवर्क आणि सहकार्य शिकायला मिळते. 4. नेतृत्वगुण विकसित होतात. कर्णधार म्हणून खेळताना निर्णय घेण्याची क्षमता वाढते. 5. स्पर्धात्मकता वाढते. क्रिकेट हा वेगवान आणि तंत्रशुद्ध खेळ आहे, त्यामुळे यश मिळवण्यासाठी मेहनत करण्याची सवय लागते. भारतातील क्रिकेटचे महत्त्व. भारतात क्रिकेट हा केवळ खेळ नसून तो एक भावना आहे. लहान गावांपासून मोठ्या शहरांपर्यंत क्रिकेटची क्रेझ सर्वत्र पाहायला मिळते. भारतात IPL, Indian premier league सुरू झाल्यापासून क्रिकेटची लोकप्रियता आणखी वाढली आहे. स्थानिक खेळाडूंना IPLमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळते. शाळा आणि महाविद्यालयांमध्येही क्रिकेटला विशेष स्थान आहे. अनेक पालक आपल्या मुलांना क्रिकेटपटू बनवण्यासाठी प्रशिक्षण केंद्रांमध्ये पाठवतात. भारतात क्रिकेट अकादमी आणि कोचिंग सेंटर मोठ्या प्रमाणात आहेत.
निष्कर्ष: माझ्यासाठी क्रिकेट हा केवळ खेळ नाही, तर तो एक जिव्हाळ्याचा भाग आहे. हा खेळ मला आनंद देतो, शिकवतो आणि स्वतःमध्ये सुधारणा करण्याची प्रेरणा देतो. क्रिकेटमधील रणनीती, संघभावना आणि मेहनतीच्या जोरावर मोठे यश मिळवता येते. म्हणूनच मला क्रिकेट हा खेळ सर्वात प्रिय आहे.